नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 13 सप्टेंबर 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या दरामध्ये काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय दर पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. तुरीला आवक आलेली आहे 2125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6400 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 264 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5670 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5885 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे 282 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5941 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6150 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. गजर तुरीला आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6201 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 1321 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीचा दर मिळाला 6385 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 2281 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6190 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6380 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. लाल तुरीला आवक आलेली आहे 249 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6095 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6290 रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे लाल तुरीला 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5075 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, दररोजचे शेतमाल बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.